हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आहे खरं तर सॅटरडेचा. त्या दिवशी मी एवढंच फक्त शूट केलं आणि नंतर मला काही बरं वाटत नव्हतं म्हणून मी बाकीचं काही शूट केलं नाही, म्हणजे काही कामच केली नाहीत. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी पीठ भिजायला घातलं होतं, म्हणजे तांदूळ आणि सगळ्या डाळी, आणि त्या सगळ्या डाळी भिजत घालताना मी त्याच्यामध्ये तुरीची डाळ टाकून बसले होते. पण पीठ एवढं छान झालं होतं ना, बॅटर तुम्ही बघू शकता, मस्त असं फुगलेलं होतं आणि छान फर्मंट पण झालेलं होतं. आणि मी ह्यात तुरीची डाळ टाकल्यामुळे थोडासा आधी विचार केला, सगळं पीठ मिक्स करून घेतलं आणि माझ्या मनामध्ये आलं की ह्याला चव येईल की नाही काय माहिती, किंवा बेचव लागत असेल का, म्हणून पहिल्यांदा एका बाउलमध्ये थोडंसंच पीठ काढून घेतलं, छान असं मिक्स केलं आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून ठेवलेली होती, मग त्यातलं सगळं थोडं थोडंसं ना त्याच्यामध्ये टाकलं, पीठ व्यवस्थित परत मिक्स करून घेतलं, मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर परत मिक्स करून घेतलं, जेणेकरून सगळ्या वस्तू सगळीकडे लागल्या पाहिजेत, नाहीतर काय होतं एकाच ठिकाणी पडतात मग, म्हणून छान असं फेटून घेतलं. आणि असं म्हणतात की इडलीचं वगैरे पीठ असतं ना, ते एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं असतं, हे मला कुणीतरी सांगितलेलं, ते अजून मी लक्षात ठेवले. बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या होत्या जेव्हा मी हे आप्पेपात्र दाखवलं होतं त्यावेळेस की तू वापर आणि आम्हाला सांग की हे कसं युजफुल आहे की चिकटतंय का काय ते म्हणून. चला म्हटलं छान असा रिव्ह्यू पण आज तुमच्यासोबत शेअर करूयात. तर पहिल्यांदा मी भांडं थोडंसं गरम करून दिलं, पातळ असल्यामुळं ना भांडं लगेचच गरम झालं. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये जे काय आपण बॅटर बनवलं होतं ना ते टाकलं आणि एकदम फुल फुल भांडं भरून घेतलं. आणि खरंच सांगते म्हणजे भांडंसुद्धा मोठं आहे आणि जे वाटे आहेत ना ते आपण खूप मोठ्या मोठ्या आहेत, त्यामुळे ना आप्पे काय एवढे छोटेसे दिसत नाहीत, खूप मोठे आणि भरगच्च दिसत होते. आणि टेस्टचं सांगायला गेलं तर ना टेस्ट एवढी भन्नाट लागली ना, म्हणजे तुरीच्या डाळीमुळे काहीच त्यात प्रॉब्लेम आला नाही, खूप मस्त झाले होते. मी ह्यावेळेस चटणी वगैरे काय बनवले नव्हते, कारण मला माहीत नव्हतं की चांगले होतील की नाही म्हणून. नेक्स्ट टाईम नक्की बनवेल आणि त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेल. बघू शकता एवढे मस्त आप्पे झाले होते आणि खूप टेस्टी पण झाले होते आणि भांडं पण खूप छान आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच घेऊ शकता डीमार्टमधून. चला तर मग आता मी तुम्हाला मंडेचं रुटीन शेअर करते. म्हणजे सकाळपासूनच व्हिडिओ शूट करायला घेतलेला होता. ह्यांना मॉर्निंग शिफ्ट सुरू झाली, सो ह्यांना सकाळी टिफिन वगैरे मी काहीच दिलेला नव्हता, ते सकाळी ऑफिसला गेले होते. आणि आता धनुची एक्झाम सुरू झाली, त्यामुळे त्याला टिफिन वगैरे काहीच द्यायला लागत नाही, फक्त जायचं आणि सोडून यायचं, फक्त वॉटर बॉटल घेऊन जायचं, बस एवढंच.
सो त्याचं टायमिंग आहे स्कूलचं फक्त 1.5च तास, मग लगेच आणायला पण जावं लागतं. घरी आल्यानंतर ना काही कामंसुद्धा होत नाहीत अजिबात. फक्त पीठ भिजवून गेले होते मी चपातीचं, म्हटलं आल्यानंतर ना चपाती बनवता येईल गरम गरम, मग त्याला घेऊन आले स्कूलमधून. आणि बाकीचे काहीच कामं केलेली नव्हती, सगळं मी तसंच्या तसंच ठेवून दिलेलं होतं आणि लगेच मी चपाती बनवायला घेतली. आता फ्रीजमध्ये कणिक मी भिजवून ठेवलेली होती, त्याच्यामुळे ना त्याचा कलर वगैरे लगेचच चेंज होतो. का असं होतं काय माहिती, समजत नाही. कलर वगैरे चेंज होतो आणि किती जरी आपण व्यवस्थित चपाती भाजली ना तर ती काय व्यवस्थित भाजल्यासारखी दिसतच नाही. पण आम्ही आज खरंच सांगते, चपाती एवढी टेस्टी लागत होती ना, म्हणजे कधी कधी म्हणजे मला ना असं खाण्याच्या बाबतीत माझ्या कोणत्या गोष्टीचं हे नसतं, म्हणजे ह्या त्या भाज्या मला आवडत नाहीत असं असतं, पण चपाती कशी पण असू देत, गार गरम मी पटकन खाऊन घेते. पण आज मी अशा गरम गरम चपाती बनवलेल्या होत्या आणि एवढी टेस्टी लागत होती ना चपाती, असं वाटत होतं थोड्यासाठी की ह्याच्यासोबत ना चहा असताना तर मी किती एन्जॉय करून ही चपाती खाऊन घेतली असती. म्हटलं नेक्स्ट टाईम असंच कसं तरी बनवायचं, म्हणजे असं छान असं बनवायचं कधीतरी स्वतःसाठी. आणि चपाती खूपच छान झाली होती. इथे मग मी ना गॅस ओट्यावरचा सगळा पसारा आवरून घेतला आणि त्याच्यानंतर ना म्हटलं की मला अचानक आठवण आली की ज्या कोथिंबीर वड्या बनवलेल्या होत्या ना त्यातल्या थोड्याशा वड्या शिल्लक होत्या. मला वाटतं आम्ही सॅटर्डेला संध्याकाळी असाच चपाती, दही आणि त्याच्यानंतर कोथिंबीरची वडी असा बेत केला होता आणि त्यातल्या थोड्याशाच वड्या शिल्लक राहिलेल्या होत्या. आणि मी काय एवढ्या डीप फ्राय केलेल्या नव्हत्या, फक्त तव्यावरती ना असं थोडंसं तेल टाकून हे करून घेतलेलं होतं. आणि आज पण म्हटलं तसंच करूयात, फक्त गरम करण्यासाठी टाकणार होते, एक्स्ट्राचं तेल वगैरे काहीच टाकणार नव्हते. म्हटलं आता चपाती झालीच आहे, तवा पण गरम आहे, पटकन टाकलं त्याच्यामध्ये. आणि तोपर्यंत मी इकडे ताट बनवायला घेतलेलं होतं. तर बघू शकता मस्त असं दही, चपाती आणि कोथिंबीरची वडी. आता आम्ही उन्हाळ्यामध्ये दही खूप जास्त खाणार आहे आणि धनुषला पण मी चारणार आहे, कारण आम्हाला दोघाला पण दही खूप जास्त आवडतं. एखाद्या गोष्टीची जर लहान मुलांना सवय लागली ना तर ती काही लवकर जात जात नाही बरं का. लहानांचंच काय घेऊन बसले, आपण पण त्यातलेच आहोत, आपलं पण काही वेगळं नाही आहे. एखाद्या गोष्टीची चटक लागली, एखादी गोष्ट खाऊ वाटली की आपण ती सारखीच खात बसतो. तसंच आहे धनुचं, त्याला कोकम सरबत प्यायची ना खूप जास्त सवय लागली त्याच्या पप्पांमुळे. मला तर काय अजून आवडत नाही बरं का ते कोकम वगैरे प्यायला, पण माझ्या पाठीमागून धनुष प्यायला शिकलाय. आणि त्याचं म्हणणं होतं की दुपारी मम्मी आपण दोघंजण बनवूयात, म्हणून आज स्वतः स्वतः बनवायला घेतलं होतं बरं का. मी फक्त साखर टाकून दिली, मीठ पण स्वतः स्वतः त्यानंच टाकून घेतलं आणि मग मला पण प्यायला देत होता, पण मी नको बोलत होते कारण मला अजिबात आवडत नाही. आणि त्याची लगेच तयारी होते, जे काय बनवले ना ते तिघात मिळून शेअर करून खायचं. आता आम्ही दोघे होतो ना तर आम्ही दोघांसोबत एकमेकांसोबत शेअर केलं, पण मी काय पिलं नाही बरं का ते अजिबात.
शेष.
मला नाही आवडत हे, तूच घे.
छोटा.
हां, छोटा मोठा दोन्ही पण तूच घे. नको, तू पी, पितो. हां, अशा असतात बरं का दिवसभराच्या धनुच्या गमती जमती आणि खूप दिवस आनंदात हॅपी हॅपीली जातो. तर इथे संध्याकाळी मस्त चहा ठेवला आणि मी दुपारची सगळी कामं आवरली होती बरं का. धनू पण झोपी गेला होता म्हणून सगळं पटपट आवरून घेतलं, हॉलमधलं, बेडरूममधलं, किचनमधलं, कारण बरीचशी कामं माझी तशीच पेंडिंग होती. सो आता म्हटलं संध्याकाळी मस्त चहा वगैरे ठेवूयात आणि फर्स्ट शिफ्ट असल्यामुळे हे पण ऑफिसवरून लवकर घरी आले होते. ॲक्च्युली आम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, त्याच्यामुळे ते लवकर लवकरच घरी आले होते. त्यातून पण हॉस्पिटलमध्ये जायचं अचानक कॅन्सल झालं. मला थोडंसं बरं वाटायला लागलं होतं, सो म्हटलं नको जाऊयात म्हणून. कामं वगैरे आवरून घेतली ना की असा घोटाळा व्हायलाच पाहिजे का, हे नेहमी माझ्यासोबतच असं होतं का काय माहिती, तुमच्यासोबत पण होतं का असं नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळं चहा वगैरे केला आणि थोडंसं हॉलमध्ये जाऊन बसले, तोपर्यंत इकडं चहा सगळा उतू गेला आणि त्या चहा पावडरची मला एवढी किचकिच वाटते ना, म्हणजे ते पुसायचं, त्याची गाळणी वगैरे धुवायची म्हटलं तरी कधी कधी माझ्या खूप जीवावरती येतं. कधी कधी म्हणण्यापेक्षा ना मला रोजच त्या गोष्टीचं खरंच खूप कंटाळा येतो. म्हणजे मला चहा पावडर ही बिलकुल आवडत नाही. चहा प्यायला आवडतो पण चहा पावडर अजिबात आवडत नाही. इथे मस्त चहा वगैरे घेतला, मस्त 15 मिनटं घालवली. म्हटलं जाऊ देत, हे काय रोजचंच आहे, आपल्याला रोजचंच करायचं आहे आणि हे रोजच आपल्याकडून अशी बोंब होते. किती वेळा म्हटलं की बेडमध्ये ठेवून दिलेलं जे मोठं चहाचं भांडं आहे ना ते आपण यूजमध्ये काढू द्या, जेणेकरून चहा उतू जाणार नाही. भले मी 10 मिनटं जरी चहाकडे बघायला नाही आले ना तरी पण चालेल, पण काय करणार, लक्षात पण राहत नाही आणि वेळ पण भेटत नाही कधी काढायचं ते म्हणून. पण आता ह्या सॅटर्डे संडेला मी नक्कीच ते भांडं वरती काढून घेणार आहे, जेणेकरून मला पण त्याची मदत होईल आणि हे असं पुसापुसीचं काम सारखं मला करावं लागणार नाही. त्यातून जर माझ्याकडे कापड असतं ना पुसायला तर मी खूपच कंटाळा केला असता, पण ह्या वाईप्समुळे ना माझं काम इझी होतं आणि मी पटपट पटपट ते जे काही क्लिनिंग आहे ना ती करू शकते. खरंच जेवढं स्पीडनं इथं मी दाखवले ना तेवढ्या स्पीडनं जर खरंच लाईफमध्ये आपल्याला कामं करता आली असतं तर किती बरं झालं असतं ना. आता काहीतरी म्हटलं एक जुगाड करूयात. माझ्याकडे ना धनुषला जाम आणलेली मोठी बरणी होती, माझ्याकडे किती दिवस झालं ती होती तशीच आणि मी फक्त ह्याच गोष्टीसाठी ठेवली होती की मला हे हे ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. लास्ट टाईम मी तुम्हाला सांगितलं असेल की माझ्याकडून ना टिपवायवरती फोन पडला, पण फोनची काच फुटली नाही, पण टिपवायची काच एकदम तडकन फुटली आणि त्यावेळेस मला चांगलं वाटलं होतं की मी वाईट वाटून घेतलं नव्हतं. असं म्हणतात जर आपल्यावरती येणारं संकट जर असेल ना तर ती काच तिच्यावरती घेते. आणि खरंच मोबाईल ना काचेवरतीच पडलेला होता, पण काचेला काहीच धक्का झाला नाही, पण ह्याला लागलं, म्हणजे टिपवायची काच पूर्णपणे फुटून गेली. आणि ते शोचं असल्यामुळे त्याच्यामध्ये ना आत हे रंगीबेरंगी स्टोन होते. सो मग म्हटलं त्याचा काहीतरी आपण यूज करूयात म्हणून मग मी जी जामची बरणी होती ना त्याच्यामध्ये सगळे ते टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना लकी बांबूचे जे काही प्लांट आहे ते ठेवलं आणि मी पाणी माझ्याकडून जास्त टाकलं गेलं, त्याच्यामुळे मग त्यातलं पाणी मी साईडला काढून ठेवलं. आणि बघू शकता खूप मस्त शो देते ते. इथं व्हिडिओमध्ये काही एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण मी खरंच सांगते किचनवरती तेव्हा ते ठेवले ना ते इतकं मस्त वाटते ना की असं वाटतं त्याकडे सारखं बघत बसावं.
आणि ह्याला कोण म्हणणारच नाही खाली ते प्लास्टिकचं आहे म्हणून. बघताना सगळ्यांना वाटेल की ते काचेचाच बरणी वगैरे आहे का काय, एवढं ते मस्त दिसते. आणि मी तर खूप हॅप्पी झाले होते. म्हणजे एखाद्या टाकून देणाऱ्या वस्तूपासून जर आपण एखादा जुगाड केला ना तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो बरं का. इकडे जे काही मी मनी प्लांट्स लावलेत ना ते पण खूप छान ग्रो होत आहेत, खूप छान त्याला पानं वगैरे फुटत आहेत. तर ते एवढं भारी वाटतं ना की कुठंतरी आपण केलेलंच आपल्याला फळ भेटते असं वाटतं. तर इथे मी संध्याकाळी छान तयार झाल्यानंतर ना, कारण मला एक फर्स्ट टाईमच असं कोलॅबरेशन आलं होतं की त्याचा व्हिडिओ मला शूट करायचा होता. फर्स्ट टाईम असल्यामुळे मला एवढा रिटेक घ्यावा लागला ना की मी 2 तास तरी आरामात त्याच्यामध्ये घालवलेच. एक व्हिडिओ शूट करून परत ते बघायचं व्यवस्थित झालं आहे का नाही, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी वेळेत म्हणजे होत होत्या, पण टायमिंग कमी जास्त होत होतं. इन्स्टाला व्हिडिओ फक्त 1.5 मिनटाचा जात होता. दीड मिनिटामध्ये सगळं बसवणं खूप मला मुश्किल जात होतं. जे काय आहे ना, म्हणजे जे काय मला पार्सल रिसीव्ह झाले त्याचा व्हिडिओ मी उद्या नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला पण ते खूप हेल्पफुल ठरेल आणि माझ्यासाठी पण खूप हेल्पफुल आहे ते. आणि जेव्हा आपण एखादं काम करतो आणि त्याचं फळ आपल्याला भेटतं ना, तेव्हा त्याचा आनंद काही वेगळाच असतो बरं का. म्हणजे मी तर देवाकडे प्रार्थना करेल की अशीच छान ग्रोथ होऊ देत आणि तुम्ही सगळ्यांचं पण प्रेम असंच कायमस्वरूपी माझ्यावरती राहू द्यात. आज सोमवार, अहोंचा होता उपवास, पण मला ना जेवण बनवायला लवकर काही वेळच भेटला नाही. झालं असं की तो व्हिडिओ शूट करत बसल्यामुळे ना मला खूप जास्त वेळ झाला, म्हणजे 2-2.5 तास तर त्याच्यातच गेले. त्याच्यानंतर ना मग चेंज वगैरे करून घेतला आणि साडी वगैरे घालायचं म्हटलं की थोडासा जास्त वेळ लागतो. पण मी म्हटलं व्हिडिओ शूट करायचा आहे, कमरेपासून वरतीच आपण दिसणार आहोत, सो एवढं प्रॉपर नको तयार व्हायला, वरचं वरचं जे काय आहे ते तयार होऊन बसणार आहे, तर मग जास्त वेळ जातो आवरायचं म्हटलं की. सो मग चेंज वगैरे केलं आणि जो काय माझा कम्फर्ट झोनवाला ड्रेस आहे ना त्याच्यामध्ये मी आले आणि मग नंतर ना ही काय आपली तयारी करायला घेतली. ह्याच्या आधी त्यांनी ना मला मंचुरियनचं मस्त पीठ वगैरे भिजवून दिलेलं होतं, त्याच्यामुळे मला काही एवढा ताप पडला नाही. फक्त मी इकडे खिचडी भात टाकला. आज उपवास असून सुद्धा चपाती वगैरे बनवता आली नाही, त्यांनी पण समजून घेतलं होतं की आधीच माझी तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामध्ये ह्या गोष्टी त्यात व्हिडिओ सो सगळं चालूच आहे. तर त्यांनी पण न त्रास देता त्यांनी स्वतःच बोलले की तू फक्त भात कर आणि मंचुरियनचं पीठ तर त्यांनी आधीच मला भिजवून दिलेलं होतं. तर ह्याला मंचुरियन तर अजिबात म्हणता येणार नाही, आपण भजेच म्हणूयात कोबीची डायरेक्टली, कारण ते पीठ वगैरे काय झालं होतं ते तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच. आता कामांना पण उशीर झाला होता सगळ्यात. सो म्हटलं एकीकडे भाताचा कुकर होतो, एकीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तोपर्यंत म्हटलं जी दुपारी घासलेली भांडी आहेत ना ती कपाटावरती मांडून घेता येईल. पहिलं जेव्हा कोणाला भांडी घासताना बघायचे, त्यांच्या घरामध्ये लहान मुलं होती तर त्यांच्या भांड्यामध्ये ना जास्तीत जास्त चमचे असायचे, जे आपले दूध प्यायचे चमचे असतात ना ते. तर मी विचार करायचे काय यार एवढे कसे काय चमचे पडतायत बरं घासायला. आता मी ते हे करते की खरंच कुठून एवढे चमचे पडतायत. म्हणजे माझं पोरगं आहे ना, एक झाला की एक, दुसरा झाला की तिसरा, असं चमचा घेऊन त्याच्यासोबत खात बसतं, त्याच्यामुळे भांडीच भांडी पडतात माझ्या पाठीमागे पण.
सो मग सगळं आवरून घेतलं. किचन ओटा सगळा पहिला मोकळा केला, कारण ह्यांनी ज्यावेळेस मंचुरियन बनवले होते, म्हणजे पीठ भिजवून दिलं होतं ना, त्यावेळेस सगळा गॅस ओट्यावरती पसारा सांडला केला होता. जो फूड कलर वगैरे होता तो सांडला होता. पहिलं सगळं क्लीन करून घेतलं. जे सिंक एरिया आहे ना तिथलं पण सगळा पसारा होता तो सगळा क्लीन करून घेतला. आणि त्याच्यानंतर ना मगच मी जे काय आहे हे तळायला घेतलं. बऱ्यापैकी सगळं काम आवरलेलं होतं आणि इकडे मस्त तोपर्यंत भात पण छान तयार झाला. आणि एक गडबड झाली सांगते, हे सगळं करत असताना मध्येच गॅस संपला, त्याच्यामुळे अजूनच वेळ झाला. ते सगळं बनवून घेतलं आणि जेवण करायच्या आधीच म्हटलं जेवढी कॅपॅसिटी आहे ना एवढी तेवढी इथं काढून घेऊयात. म्हटलं ह्या साड्या सगळ्या काढल्या होत्या ढीगभर, एक साडी घालायचं म्हटलं की 10 साड्या खाली येतात. सो मग ज्या काही साड्या मी वरती काढलेल्या होत्या ना, कन्फ्युजन झालं होतं ही घालू का ती घालू. आणि माझ्या हातातली साडी आहे ना ती सासूबाईंची आणलेली मी गुढीपाडव्यासाठी घालायला. बघू आता ही घालते का दुसरी कुठली घालते. तर मस्त अशा साड्यांच्या घड्या घालून घेतल्या. आणि कसं असतं ना, आपल्याला एक फक्त 10-15 मिनटासाठी तयार व्हायचं असतं, पण आपलं मन काय मानत नाही. तसं माणसांचं किती नीटनेटकं असतंय ना, एखादा शर्ट घेतला ना ते न कन्फ्युजन करता घालतात. अगदी लग्न असू देत, कुठं त्यांची मीटिंग असू देत, कुठं त्यांना बाहेर जायचं असू देत, मित्रमैत्रिणींसोबत जायचं असू देत, त्यांचं काहीच नसते. तसं आपलं कुठं जायचं म्हटलं ना की आधी कपड्यांचा विचार येतो. मी तर अशीच आहे बरं का, पहिल्यांदा कपड्यांचा विचार करते, कुठला ड्रेस घालू, कसं दिसेल, काय दिसेल. त्यावेळेस मग ते नको वाटतं, मग दुसरं घेणार, ते घालणार. असो, हा ब्लाऊज ना मी मिशोवरून घेतलेला होता आणि खूप छान आहे. तुम्हाला
घ्यायचा असेल तर नक्की घेऊ शकता. तुम्ही बघितलंच असेल मगाशी साडीवरती खूप जास्त उठून दिसत होता. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.